श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुतक म्हणजे काय, सुतक ही हिंदू धर्मातील एक प्रथा आहे, त्याविषयी जे काही पाळावयाचे नियम आहेत, त्याचे महत्त्व, माहिती याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला सुतक याविषयी माहिती करून घेऊया. सुतक ही हिंदू धर्मातील एक प्रथा आहे. घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्याच्या क्षणापासून सुतक सुरू होतं. सुतकाचे काही नियम असतात जे त्या घरात पाळले जातात. त्यातल्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर काही दिवस सुतक पाळले जाते. नाते किती जवळचे आहे यावर सुतकाचे दिवस अवलंबून असतात. ही सर्व माहिती पंचांगात असते. बाहेरगावच्या माणसासाठी मृत्यूची वार्ता समजल्यानंतर सुतक सुरू होते. सुतक म्हणजेच अशौच, मृत माणसाबद्दल धरावयाचा विटाळ होय. सुतकालाच अशौच असेही म्हटले जाते. व्यक्तीच्या निधनानंतर 1 ते 13 दिवस अशौच पाळण्याची प्रथा आहे. आता पाहूया सुतक कसे पाळावे व त्याचे नियम. सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगल कार्य करू नये अथवा कुठल्याही मंगल कार्यात जाऊ नये, कुठल्याही देवळात जाऊ नये. मात्र देवतेचे बाहेरून दर्शन घेण्यास हरकत नाही. आपला जो नित्यक्रम आहे तो करावा. उदाहरणार्थ हरिपाठ वाचन, गायत्री मंत्र सोडून इतर नामजप, कीर्तन, प्रवचन करण्यास हरकत नाही. नित्याची नोकरी, कामधंद्यास जायला हरकत नाही. मात्र ज्याने अग्नी दिला आहे त्याने वरील कोणत्याही गोष्टी करू नयेत व 10 दिवस घराबाहेर जाऊ नये. सुतकामध्ये पलंग गादीवर झोपू नये. दररोज अंघोळ करावी, मात्र कपाळाला टिळक लावू नये. अत्तर किंवा सेंट वापरू नये. नवीन वस्त्र परिधान करू नये. बाकीचे नित्याचे व्यवहार चालू ठेवावेत. 10व्या व 11व्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून अंघोळ करावी. सुतकातील सर्व कपडे धुवावीत आणि घरात गोमूत्र शिंपडावे. 11व्या दिवशी कपाळाला कुंकू, टिकली किंवा गंध लावावे. त्या आत्म्याला पुढील गतीकरता 11वा, 12वा व 13व्या दिवशीचे विधी करावे. 14व्या दिवशी घरात निधन शांत व उदक शांत करावी आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्या दिवशी खांदेकऱ्यांना, नातेवाईकांना गोडाचे भोजन द्यावे. संध्याकाळी अग्नी देणाऱ्याने डोक्यावर नवीन टोपी घालावी, खांद्यावर टॉवेल आणि उपरणे घ्यावे व शंकराच्या मंदिरात जाऊन गाभाऱ्यात तुपाचे निरंजन लावून ठेवावे. शंकर ही मृत्यूची देवता आहे. आत्म्यास सद्गती प्राप्त व्हावी व कुटुंबातील सर्वांचे रक्षण करावे अशी प्रार्थना करून डोक्यावरील टोपी व उपरणे तेथेच काढून ठेवावे. लावलेले निरंजन घरी आणू नये.
आता पाहूया की या लोकांना सुतक नसते. मरणाच्या इच्छेने उपवास करून देह ठेवणे, शस्त्राने विष पिऊन, पाण्यात उडी घेऊन, फाशी घेऊन, पर्वतावरून किंवा उंचावरून उडी मारून इत्यादी कारणाने मृत असता किंवा आत्महत्या केली असता अशौच नाही म्हणजे सुतक नसते. तसेच गुरुहत्या करणारा वगैरे अशा प्रकारच्या व्यक्तीचे दाहकर्म करू नये, तसेच त्याचे सुतकही पाळू नये. नास्तिक, नीच कर्म करणारे, पितृकर्म न करणारे अशा लोकांकडे जेवणसुद्धा करू नये, तसेच पाणीसुद्धा पिऊ नये. आता पाहूया विविध ठिकाणी आपल्या परंपरेनुसार पाळले जाणारे काही नियम. व्यक्तीचे निधन झालेल्या घरातील कोणत्याही स्त्री व पुरुषाने तिलक किंवा टिकली लावू नये. घरामध्ये 10 दिवस काळा चहा सोडून काहीही बनवत नाहीत. शेजारील किंवा इतर नातेवाईक अन्न आणून देतात, ते ग्रहण केले जाते. घरात अन्न शिजवणारे त्यात फोडणी घालत नाहीत. सुतकामध्ये केस व दाढी कापत नाहीत. सुतक घरासोबत भावकी तसेच आडनाव बदलून नाही असते. सुतकात घरातील सदस्य बाहेर पडत नाही. 10व्या दिवशी दशक्रिया विधी असतो, ज्यात पिंडाला कावळा शिवला म्हणजे निधन झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे मानले जाते. 10वा झाल्यानंतर सुतक फिटलं जातं. 10व्याच्या विधीला निधन झालेल्या व्यक्तीच्या घरातील पुरुष व्यक्तीला टक्कल केले जाते. 10व्या झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी 13वा विधी केला जातो. 13व्या विधीला नातेवाईकांना बोलवतात आणि गोडधोड खायला केलं जातं. या दिवशी मयत व्यक्तीच्या कुटुंबातील पुरुष सदस्यांना गंध लावून त्या परिवाराचं सुतक संपतं. स्त्रियाही 10व्या किंवा 13व्यानंतर टिकली किंवा गंध लावायला सुरुवात करतात. आता माहिती पाहूया ती म्हणजे पार्थिव स्मशानात पोहोचून आलेले लोक घरी गेल्यावर आंघोळ का करतात? शास्त्रात सांगितले आहे की मृत आत्म्याभोवती नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. निधनामुळे वातावरणातील सकारात्मकता, चैतन्य लोप पावलेले असते. तसेच स्मशानातही होणारी कार्ये ही नकारात्मक प्रभाव पाडत असतात. येथे मृत व्यक्तींचं स्थूल शरीर जरी दहन होत असलं तरी सूक्ष्म शरीर काही काळ या ठिकाणीच वास्तव्य करून राहत होते, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. या ऊर्जेचा मनावर वाईट परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच अंत्यदर्शनामुळे मनावर एक प्रकारचे मृत्यूचे सावट आलेले असते. या सर्व विचारांना तसेच भावनांना मनातून काढण्यासाठी स्नान करण्याची पद्धत आहे. स्नान केल्यावर आपोआप शुचिर्भूत झाल्यासारखे वाटते, त्यामुळे अंत्यदर्शनानंतर स्नान करायची पद्धत आहे. तसेच यामागील वैज्ञानिक कारण बघितले तर मृतदेह हळूहळू सडण्यास सुरू होते आणि त्यामुळे वातावरणात अनेक प्रकारचे सूक्ष्म किटाणू पसरतात. स्मशानातील वातावरणही अशा किटाणूंची संख्या कितीतरी पटीने वाढलेली असते. या किटाणूंचा संसर्ग होऊन त्याचे आपल्या शरीरावर घातक परिणाम होऊ नये यामुळे स्नान करून स्वच्छ होणं हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशी ही सुतक आणि सुतकाविषयीची महत्त्वाची माहिती. मित्रांनो, ही माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.